नमस्कार. संशय, लेखक - दिलीप कजगावकर, अभिवाचन - अनुराधा कर्वे. पाहिजे एम्प्लॉई कोऑर्डिनेटर फिमेल अशा एका कंपनीने दिलेल्या जाहिरातीला खूप छान प्रतिसाद मिळाला. बऱ्याच मुलींनी ॲप्लिकेशन केलं. कंपनीने शॉर्टलिस्ट करून दहा मुलींना इंटरव्ह्यूला बोलावलं. शनिवार म्हणजे तसा सुट्टीचा दिवस. कंपनीने शहराच्या मध्यवर्ती भागातून एका वातानुकूलित मिनी बसची व्यवस्था केली. ही बस खास तुमच्यासाठी म्हणत गणवेशधारी ड्रायव्हरने सर्व मुलींचं गुलाबाचं फूल देऊन स्वागत केलं आणि प्रत्येकीला तिच्या नावाचं कार्ड देऊन कोणत्या सीट नंबरवर बसायचं ते सांगितलं. बस निघाली आणि लगेचच ड्रायव्हरनी बस थांबवून एका अतिशय साधे कपडे घातलेल्या तरुणाला बसमध्ये घेतलं. हा कोण? कशासाठी येतोय? या इंटरव्ह्यू स्पेशल मुलींच्या बसमध्ये याला का घेतलं? असे प्रश्न अनेक जणींनी विचारले. यांना मी ओळखतो, खूप चांगले आहेत ते आणि हे आपल्या कंपनीजवळच राहतात, ड्रायव्हरनी सांगितलं. माझा मेकअप खराब होईल, माझा ड्रेस खराब होईल, डर्टी फेलो, अशी अनेक कारणं देत पुढील सीटवरील तरुणींनी त्या तरुणाला बसण्यास जागा दिली नाही. तेवढ्यात मागून गोड आवाज आला, अहो इथे बसा. थोडासा संकोचून आणि अंग चोरूनच तो तरुण बसला. मी नेहा, अतिशय आकर्षक पंजाबी ड्रेस परिधान केलेल्या त्या सुंदर तरुणीनं सांगितलं. तुमचं नाव काय? राज, तो तरुण म्हणाला. ड्रायव्हरनी अचानक ब्रेक दाबून गाडी थांबवली. बाजूच्या गल्लीत आमच्या मोठ्या साहेबांची गाडी बंद पडली आहे, मी जाऊन पाहतो म्हणत तो पटकन बसमधून बाहेर पडला. गाडी थांबवून ए सी बंद केल्यामुळे आतील वातावरण असह्य झालं होतं. तेवढ्यात राज पुढे गेला. त्यांनी गाडी चालू केली आणि ए सीही चालू केला. सगळ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. हँडब्रेक ऑन करून राज परत नेहाच्या बाजूला येऊन बसला. पंधरा मिनटं झाली तरीही ड्रायव्हर परत आला नाही. कंपनीत पोचायला उशीर होईल. मुलींची चिवचिव सुरू झाली. राज, तुम्हाला गाडी चालवता येते का? नेहाने विचारलं. हो येते, पण माझ्याकडे लायसन्स नाही. पोलिसांनी पकडलं तर हजार रुपये फाईन होईल, राज म्हणाला. फाईन झाला तर आपल्या प्रत्येकीला शंभर रुपये द्यावे लागतील. आहे का तयारी? नेहाने विचारलं. अनेक जणींनी नकारार्थी मान हलवली. राज, तुम्ही गाडी चालवा, फाईन झाला तर सगळे पैसे मी देईन, नेहा म्हणाली.
निघण्यापूर्वी नेहाने इंटरव्ह्यूच्या मेलमध्ये दिलेल्या ड्रायव्हरच्या नंबरवर फोन करून त्याला विचारलं की उशीर होऊ नये म्हणून आम्ही राजबरोबर गेलो तर चालेल का? हरकत नाही, तुम्ही जा, ड्रायव्हर म्हणाला. नेहाने राजला सांगितलं, मी ड्रायव्हर दादांशी बोलली आहे, त्यांनी आपल्याला जायला परवानगी दिली आहे. थोडं पुढे गेल्यावर राजने अचानक गाडी थांबवली. पुढे पोलीस आहेत, आपण या छोट्या रस्त्याने जायचं का? राजने विचारलं. हो चालेल, एक सुरात सर्वांनी सांगितलं. पुढे गेल्यावर रस्ता खूपच अरुंद होता. गाडी पुढे जाऊ शकत नव्हती. मागे फिरणं तर अशक्यच होतं. नेहानी दोघींना बरोबर घेतलं आणि रस्त्यावरच्या दोन तीन दुचाक्या बाजूला करून राजला गाडी पुढे नेण्यासाठी मार्ग करून दिला. कुठलाही फाईन न लागता गाडी कंपनीच्या गेटपाशी येऊन थांबली. नेहानी पटकन पुढे होऊन राजला शंभर रुपये बक्षीस दिले. कुणीतरी गाडीतून उतरून सिक्युरिटी रजिस्टरमध्ये रजिस्टर एंट्री करा, म्हणजे ते गाडीला आत नेऊ देतील, राज म्हणाला. पुढच्या सीटवरील तरुणी खाली उतरली, परंतु सिक्युरिटी गार्ड गाडीला आत नेण्यास परवानगी देत नव्हता. मी जाऊन बोलतो म्हणत राज गाडीतून उतरला. नेहानं दिलेल्या बक्षिसांनी किमया केली होती. परवानगी मिळवून राजनी सावकाश गाडी आत नेली. सर्व तरुणींना बसमधून उतरवून गाडी व्यवस्थित पार्क केली. राजचे आभार मानत त्याच्याकडून बसची चावी घेऊन नेहाने ती सिक्युरिटी गार्डला दिली. एच आर ऑफिसरनं मुलींचं स्वागत करून त्यांना कंपनीच्या कॅन्टीनमध्ये नेलं. इथला चहा, कॉफी, ज्यूस, पोहे, उपमा सगळं फ्री आहे. हवं ते आणि हवं तितकं घ्या. बाजूला एक बॉक्स ठेवला आहे. तुमची इच्छा असल्यास अंध मुलींना डोनेशन म्हणून तुम्ही बॉक्समध्ये पैसे टाकू शकता, पण हे बंधनकारक नाही. फीडबॅक फॉर्म भरून नाश्त्याचा फीडबॅक नाव न टाकता फीडबॅक बॉक्समध्ये टाका. मी पाऊण तासांनी येईन, असं म्हणत एच आर ऑफिसर निघून गेला. कॅन्टीन अतिशय स्वच्छ, सुंदर आणि प्रशस्त होतं. सर्वांनी मनसोक्त नाश्ता केला. फक्त दोघींनी डोनेशन टाकलं. केवळ तिघींनी रिकाम्या प्लेट्स योग्य जागी ठेवल्या आणि चौघींनी फीडबॅक दिला. बाकीच्यांनी फीडबॅक फॉर्म डस्टबिनमध्ये टाकला. बरोबर पाऊण तासांनी परत आलेल्या एच आर ऑफिसरनी सर्वांना कॉन्फरन्स रूममध्ये नेलं आणि त्यांचा ताबा सिनियर एच आर ऑफिसर ज्युलीकडे सोपवला. ज्युलीनं प्रत्येकीला नाव आणि थोडक्यात स्वतःची माहिती देण्यास सांगितलं. नेहाने बोलताना राजचा आणि त्याने कंपनीत वेळेवर पोहोचण्यासाठी केलेल्या बहुमूल्य मदतीचा आवर्जून उल्लेख केला.
मी इंटरव्ह्यू रिझल्ट सांगण्यासाठी आमच्या एच आर मॅनेजर साहेबांना व्हिडिओ कॉलवर कनेक्ट करते. आणि हो, तुम्हा सर्वांना कंपनीची बस सकाळच्या पिकअप पॉईंटला सोडेल, जुली म्हणाली. मॅम, पण आमचा इंटरव्ह्यू अजून व्हायचा आहे, सर्व तरुणींनी एका सुरात सांगितलं. ठीक आहे, पण आमच्या एच आर मॅनेजर साहेबांशी बोलूया. मी त्यांना व्हिडिओ कॉल करते. आपण ऐकूया ते काय म्हणतात ते. मला माफ करा, माझ्या कॅमेऱ्याला काही प्रॉब्लेम असल्याने तुम्ही मला बघू शकत नाही, पण मी मात्र तुम्हाला बघू शकतो. आमचे हार्डवेअर इंजिनियर कॅमेरा चेक करतायत. कदाचित तुमच्याशी बोलत असताना कॅमेरा सुरू होईल, असे म्हणत मॅनेजर साहेबांनी सगळ्यांचं स्वागत केलं. तुम्ही सकाळी बसमध्ये चढलात त्यावेळी प्रत्येकीला तिच्या नावाचं कार्ड देण्यात आलं होतं. बसमधील आणि कॅन्टीनमधील तुमचं वागणं बोलणं कॅमेऱ्यात रेकॉर्ड केलं गेलं आणि त्याच्या आधारावर आम्ही तुमच्यातील एकीचं सिलेक्शन केलं आहे. त्या सिलेक्ट केलेल्या मुलीचं नाव घोषित करताना मला खूप आनंद होतो आहे, हे म्हणताना साहेबांचा कॅमेरा सुरू झाला. सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसला. ज्याला बसमध्ये घ्यायला अनेकींनी विरोध केला, ज्याला बसायला जागा द्यायला काहींनी नकार दिला, ज्यानं ड्रायव्हर बनून सर्वांना कंपनीत सुखरूप पोचवलं, तोच होता कंपनीचा H R manager Raj. Neha, तू मला बक्षीस दिलंस, शंभर रुपये, आणि तुझं ऑफर लेटर घ्यायला माझ्या केबिनमध्ये ये, राजने सांगितलं. ऑफर लेटर घेताना खुललेला नेहाचा चेहरा पडला होता शंभर रुपये परत घेताना. सर, सॉरी, मी चुकले. मला माहीत नव्हतं तुम्ही कोण आहात ते. नेहा, मी तुला तुझ्या घरी सोडतो, पण ड्रायव्हर म्हणून नाही हां. दोघेही मनापासून हसले. चल निघूया, राज म्हणाला. गप्पा मारता मारता नेहाला किंचित डुलकी लागली. सर म्हणत होते, हल्ली मुलांना मुक्त जीवन हवं असतं. नेहा एकदम दचकली. तिला जाणवलं सरांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला होता. हे मला पटत नाही सर, नेहा जोरात म्हणाली. हल्लीच्या जमान्यात हे चालतं नेहा. आपण मोकळेपणाने जगावं आणि इतरांनाही मोकळीक द्यावी. सरांचं बोलणं आणि वागणं नेहाला अजिबात रुचलं नाही. कसं रिॲक्ट व्हावं या विचारात नेहा अडकली असताना आता तर दोन्ही खांद्यांना स्पर्श. नेहा जोरात ओरडणार तेवढ्यात तिच्या लक्षात आलं की सरांचे दोन्ही हात तर स्टिअरिंग व्हीलवर होते. परत उजव्या खांद्याला हलकासा स्पर्श आणि आता दोन्ही खांद्यांना स्पर्श. निश्चितच भास नव्हता, पण यात सरांचा हातही नव्हता.
सर, गाडीत कोणीतरी आहे आणि तो माझ्या खांद्यांना स्पर्श करतोय. सरांनी मागे वळून पाहिलं आणि ते मोठमोठ्याने हसले. नेहा, मागे एक नाही दोघे आहेत. काय? कोण? आणि तुम्हाला माहिती आहे? नेहाचे प्रश्नामागून प्रश्न. हो हो, आणि हो नेहा, ते आहेत तुझ्या सीटला लटकवलेले माझे रबरी हँडग्लव्ज. दोघेही खळखळून हसले. नेहाच्या अपार्टमेंटपाशी सरांनी गाडी थांबवली. बाय सर म्हणत नेहा गाडीतून उतरत असताना कुणीतरी चक्क नेहाची ओढणी ओढली. संशयाची सुई अर्थातच सरांवर. नेहा परत चुकली होती. हे धाडस केलं होतं सीटबेल्टने. सरांची गाडी सावकाश पुढे गेली. गाडीच्या मागच्या बाजूवर लिहिलं होतं, संशय नसावा विश्वास असावा. सकाळी कंपनीत जाताना अनोळखी तरुणावर विश्वास ठेवणाऱ्या नेहाने कंपनीतून परतताना ओळखीच्या सरांवर संशय घेतला होता. नेहा मनातल्या मनात ओशाळली. घरात शिरताना नोकरी मिळाल्याचा आनंद नक्कीच होता, पण सरांवर घेतलेल्या संशयामुळे डोळेही पाणावले होते. राज सर का नुसतं राज, अहो राज की अरे राज? नेहा मनातल्या मनात लाजली.